केंद्रानं मुंबईला एक गिफ्ट दिलंय. मुंबईतल्या रेल्वेसाठी 3 मोठ्या योजनांना केंद्रानं मंजुरी दिली आहे. मुंबईला 300 नव्या लोकल मिळणार आहेत. वसईमध्ये मेगा रेल्वे टर्मिनस होणार आहे आणि जोगेश्वरीमध्ये रेल्वे टर्मिनस होणार आहे. पूर्वांचलला मुंबईशी जोडण्यासाठी नवीन कॉरिडॉर असणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी त्यासाठी मोदी आणि रेल्वे मंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. एकदा ग्राफिक्सवर आपण ही सर्व माहिती पाहूया. मुंबईसाठी रेल्वेच्या 3 मोठ्या योजनांना मंजुरी मिळाली आहे. मुंबईला केंद्रानं हे मोठं गिफ्ट दिलेलं आहे. मुंबईला नव्या 300 लोकल त्यामुळे आता मिळणार आहेत. वसईमध्ये मेगा रेल्वे टर्मिनस होणार आहे. जोगेश्वरीमध्ये सुद्धा नवं टर्मिनस होईल. पूर्वांचलला मुंबईशी जोडण्यासाठी नवं कॉरिडॉर असेल. परळ, LTT कल्याण आणि पनवेल टर्मिनलची क्षमता आता वाढवण्यात येणार आहे. Mumbai सेंट्रल वांद्रे टर्मिनलची क्षमता वाढवण्यात येणार आहे. अशा प्रकारे Mumbai रेल्वे प्रवाशांचं निश्चितच यामुळे मोठ्या सोयी होणार आहेत. मुंबईला केंद्रानं हे मोठं गिफ्ट दिलं आहे.
Zee 24 taas.